नमस्कार. आज आपण अक्षय तृतीया या सणाविषयी माहिती करून घेऊन या. सुख, समृद्धी आणि आनंद देणारी अक्षय तृतीया. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया, जी 3.5 मुहूर्त आपण मानतो, त्यातच अक्षय तृतीया हे एक पूर्ण मुहूर्त आहे. हिंदू धर्मातील पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. अक्षय तृतीया तिथी 29 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होत असून 30 एप्रिल 2025ला दुपारी 2 वाजून 13 मिनिटांनी समाप्ती होईल. अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. अक्षय म्हणजे क्षय न होणारे, नाश न पावणारे. या दिवशी अन्नपूर्णा देवी जयंती, बसवेश्वर जयंती, नरनारायण या देवतेची जयंती, परशुराम जयंती ही असते. या दिवशी महर्षी व्यासांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्याचे लेखनिक म्हणून श्री गणेशाने काम केले अशी आख्यायिका आहे. या दिवशी दानाचे अत्यंत महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या दानाचेही अधिक पटीने पुण्य मिळत असते. ते चिरकाल टिकणारे असते. म्हणून अनेक जण अक्षय तृतीयेस छत्री, पायातल्या वाहणा, पाण्यासाठी माठ, रांजण, पंचे, कापड, वस्त्र आदीचे गरजू व्यक्तींना वृद्धाश्रमात, गोरगरिबांच्या वस्त्यात जाऊन दान करत असतात. जवस, गहू, हरभरा, दुग्धजन्य पदार्थ, जलकुंभ, सर्व प्रकारचे रस आणि उन्हाळ्यात उपयुक्त अशा वस्तूंचे दान करत असतात. यामुळे अनंत फलप्राप्ती होत असते. या तिथीला केलेले दान, हवन आणि पितरांना उद्देशून जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी आहे. ज्याला ज्या प्रमाणात शक्य असेल तेवढे त्यांनी जरूर करावे, सत्पात्री दान करावे अशी भावना आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करतात. विधिवत पूजा केल्यास आपले मनोरथ पूर्ण होते. या सुमारास उन्हाचे प्रमाण वाढलेले असते, तापमान खूप असते. म्हणून अनेक व्यापारी मंडळी, संस्था, काही व्यक्ती रस्त्या रस्त्यावर पाणपोई सुरू करतात. जनावरांच्या पाण्यासाठी हौद, हाळ बांधतात. ज्या ज्यापासून पुण्यप्राप्ती होईल ते ते करतात, कारण ते अक्षय आहे. अक्षय तृतीयेला पितरांचे स्मरण करून श्राद्ध घालण्याची प्रथा आहे. या सणाच्या निमित्ताने मनात पितरांची स्मृती जागृत होते. त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, घराला मिळतात. या दिवशी पवित्र नद्यांच्या संगमावर किंवा गंगास्नानाचे फार महत्त्व आहे. गंगास्नानाने ती व्यक्ती पवित्र होते, पापमुक्त होते असा समज आहे. अक्षय तृतीया हे नाव पडण्याच्या मागे कारण मदनरत्न या ग्रंथात श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले आहे. श्रीकृष्ण म्हणतात, हे युधिष्ठिरा, या तिथीला केलेले दान, हवन क्षयाला जात नाही.
हा मुहूर्ताचा दिवस असल्याने सोने, चांदी, दागिने, मौल्यवान वस्तूंची खरेदी, अनेक शुभ कामांना प्रारंभ केला जातो. नवीन जागा, व्यवसायाचे उद्घाटन, नवीन वाहन खरेदी, नवीन संकल्प या दिवशी केले जातात. कोणतेही शुभकार्य या दिवशी सुरू केल्यास ते कायमस्वरूपी टिकून राहते. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाचीही पूजा होते. शेतकरी शेतीच्या कामाला सुरुवात करतात. शेतकरी शेतीकामासाठी नवीन सालदाराची नेमणूक करत असतात. आज ही प्रथा काहीच ग्रामीण भागात आढळून येते. काळानुसार प्रथा बदलतात. सध्या सर्वत्र पाण्याचे दुर्भिक्ष असल्याने अशा परिस्थितीत ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पाणपोई काढून पुण्य पदरी पाडावे अशी स्थिती आहे. या काळात नामस्मरणालाही तेवढंच महत्त्व आहे. आपल्या प्रिय असलेल्या देवतेचे होईल तेवढे नामस्मरण करावे. विष्णू सहस्रनाम, लक्ष्मीची उपासना करावी. या दिवशी केलेल्या नामस्मरणाने घरातील दोष नाहीसे होतात. आपल्याला आवडत्या देवतेचे नामस्मरण किंवा मंत्रपठण याने पुण्य अखंड टिकून राहते. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा जप आपण करू शकतो. स्त्रियांनी घरात चैत्र गौरीची स्थापना केली असते. या शेवटच्या दिवशी स्त्रिया हळदीकुंकवाचा कार्यक्रम करतात. गौरीला सांजुरी, करंजी, शेवया, शेवेचा नैवेद्य दाखवतात. त्या निमित्ताने महिला एकत्र येतात. आंब्याची डाळ, कैरीचे पन्हे देतात. मोगऱ्याच्या फुलाचे गजरे देतात. खानदेशात अक्षय तृतीया सण फार उत्साहात साजरा होतो. खानदेश भागात आखाजी म्हणून हा सण ओळखला जातो. ग्रामीण भागात पत्त्याचे डाव रंगतात. जुगार खेळायला जणू परवानगीच असते. तरुण, वयस्कर सर्व यात सहभागी होत असतात. गल्लीत, देवळाच्या ओट्यावर, गोठ्यात, पारावर जागोजागी डाव रंगलेले दिसतात. मुली माहेरवाशीण म्हणून आलेल्या असतात. त्यांच्यासाठी पुरणपोळी, आंब्याचा रस, कटाची आमटी, काही ठिकाणी मांडे म्हणजे खापरावर केलेल्या मोठ्या पुरणपोळ्या हा बेत हमखास असतो. अक्षयतृतीया या दिवशी मुली माहेरीच असतात. खानदेशात अनेक खेड्यांमध्ये झाडाला झोके बांधलेले असतात आणि महिला एकत्र येऊन जमून आखाजीची गाणी म्हणत असतात. बालपणीच्या मैत्रिणींना भेटून आनंदाची उधळण करत असतात. तिथे वयाचा विचार नसतो. अक्षय तृतीयेला भगवान परशुराम जयंती असते. भगवान परशुराम हा विष्णूचा सहावा अवतार आणि अष्टचिरंजीवापैकी एक चिरंजीव अशी त्यांची महती आहे. त्यांचे पूजन केले जाते. अनेक ठिकाणी परशुरामाची मिरवणूक काढण्यात येते. आपल्या महाराष्ट्रात चिपळूणजवळ भगवान परशुरामाचे मंदिर आहे. एके वर्षी आम्ही आमच्या सद्गुरू माऊली समवेत 7-8 दिवस ऋषिकेशला होतो. त्यावेळी अक्षय तृतीयेला गंगास्नान आणि स्वामी शिवानंद स्वामींच्या आश्रमात महाप्रसादाचा लाभ घेतला होता. त्या अक्षय तृतीयेचा आनंद अवर्णनीय आहे. या दिवशी, अक्षय तृतीया दिवशी पवित्र नदीमध्ये तसेच गंगास्नानाचे महत्त्व आहे. ब्राह्मणाला भोजन देऊन वस्त्रदान, तांदूळ, मीठ, फळे, छत्री, वाहना आदी दान करण्याचे महत्त्व आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी सोने चांदी खरेदी, नवे वस्त्र खरेदीला महत्त्व आहे. वाहन खरेदीही करतात. पाण्याने भरलेले घागर वाळा टाकून ब्राह्मणास दान देतात. तसेच या दिवसापासून अनेक लोक पानपोळी सुरू करतात. शुभकार्य संकल्पाची सुरुवात करतात. भगवान परशुराम हे सप्तर्षीपैकी एक, तसेच जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचे पुत्र. अक्षय तृतीया दिवशी भगवान परशुराम जयंती हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याचे पापे नष्ट होतात अशी धारणा आहे. अक्षय तृतीया दिवशी अन्नपूर्णा माता यांची जयंती असते. अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. अन्नपूर्णा मातेच्या पूजनाने स्वयंपाकघरात जेवणाची चव वाढते आणि घरात अन्नाची बरकत असते, कधीही कमी पडत नाही. अनेक दृष्टीने अक्षय तृतीयेचे महत्त्व आहे. सुख, समृद्धी, आनंद देणारा हा सण आहे. काळाच्या ओघात अनेक प्रथा परंपरा कमी होत असल्याचे जाणवते. असे सणवार आपल्या संस्कृतीचा ठेवा आहे. त्याची जपणूक करणे हे आपले काम आहे. महाराष्ट्रासह दक्षिण भारत, पश्चिम बंगाल, राजस्थान या ठिकाणी अक्षय तृतीया सण साजरा केला जातो. या अक्षय तृतीया दिवशी आपण सर्वजण एक संकल्प करू. देवासमोर एक धान्याचा आणि दुसरा पाण्याने भरलेला असे कलश ठेवून सुख समृद्धीसाठी अक्षय वरदान मागूया. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी आहे. आपण सगळे सुख, समृद्धी, आरोग्य यासाठी भगवान विष्णू, अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी देवीकडे प्रार्थना करूया. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षांदेही च पार्वती.